सोशल मीडियाच्या या जमान्यामध्ये लहान मुलांचं लहानपण आणि मोठ्यांचं मोठेपणही हरवत चाललंय की काय, असा प्रश्न मला पडलाय. आता तुम्हाला वाटेल हा प्रश्न का बरं पडलाय, तर त्यासाठी कारणीभूत आहे एक घटना आणि ती म्हणजे नुकताच KBC प्रदर्शित झालेला एक एपिसोड. या एपिसोडमध्ये एक लहान मुलगा हा हॉटसीटवर आला आणि त्यानंतर इंटरनेटवर जे काही धुमाकूळ सुरू झालं त्यामुळे अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. पहिला प्रश्न हा पालकत्वासंबंधितला, दुसरा प्रश्न हा मुलांच्या संदर्भातला, तिसरा प्रश्न माध्यमांच्या संदर्भातला आणि चौथा प्रश्न हा तुमच्या आमच्या जबाबदार समजणाऱ्या अशा ह्या नेटकऱ्यांसंदर्भातला. सगळ्यात पहिला प्रश्न पाहूया पालकत्वाचा. अनेक नेटकऱ्यांनी या मुलाच्या पालकांना ट्रोल केल्याचं आपल्याला दिसतंय. त्यांचं म्हणणं असं आहे की मुळात तुम्ही मुलांना काही संस्कारच दिलेले नाहीये आणि त्यामुळे तो अशा पद्धतीनं वागतो आहे. आता या संस्काराचं तुम्हाला नक्की ऑब्जेक्शन काय आहे? तुम्हाला जो अनादर वाटतो आहे तो खरंच अनादर त्या मुलाला करायचा आहे का, याबद्दलची कल्पना आपल्याला नसतानाही आपण त्या पद्धतीचे त्या पद्धतीचे कमेंट्स करतो. या बरोबरीनं या पालकांना मुळात पैशासाठी अशा पद्धतीनं मुलांना टी आर पीच्या गणितामध्ये तुम्ही लोटता आहात म्हणूनही सुनावलं गेलं आहे. आता केवळ KBC मधला हा एपिसोड आपण जर पाहिला तर मुलं ही केवळ माध्यमांना अशा पद्धतीनं एक्सपोज नाही आहेत. आपण बघू शकतो की डिजिटल माध्यमांमध्ये अनेक पालक आपल्या मुलांसोबत वेगवेगळ्या पद्धतीचा कंटेंट क्रिएट करतात आणि या पद्धतीचं एक्सपोजर त्यांना देतात. समाज माध्यमांचं एक्सपोजर द्यायचंय नाही द्यायचंय, कशा पद्धतीनं द्यायचंय हा निर्णय हा शेवटी त्या पालकांचा आहे. पण नेटकरी म्हणून आपण एकदम सहजरित्या या लोकांना ट्रोल करतो आणि त्याबद्दलचे जजमेंट पास करतो. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे माध्यमांचा. खरं तर अनेक असे रियालिटी शो हे स्क्रिप्टेड असतात. मग अशा वेळेला KBCचा हा शो स्क्रिप्टेड होता का, याची आपल्याला कुठल्याही प्रकारची कल्पना नसताना आपण त्यावर सहजरित्या कमेंट करतो. तिसरा प्रश्न जो अतिशय महत्त्वाचा आहे की डिजिटल माध्यमांमध्ये ही मुलं वाढत असताना कशा प्रकारे बोललं पाहिजे, कशा प्रकारे व्यक्त झालं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते कुठल्या प्रकारचे शिकार आहेत का, याची आपल्याला कुठल्याही प्रकारची कल्पना नसताना आपण त्यांनी काय करावं आणि त्यांनी काय करू नये अशा पद्धतीचे जजमेंट पास करतो.
याबरोबरीनं समाज माध्यमं जी मुलांना वापरून घेतात आणि ते केवळ टी आर पीच्या गणितासाठी, हेही आपण विसरता कामा नये. हे सगळं असताना म्हणजे त्या मुलाचं काय चुकलं, त्या पालकांचं काय चुकलं, केबीसीचं काय चुकलं, ही सगळी गणितं मांडत असताना मोठे म्हणून, अडल्ट म्हणून आपण कुणावर काही काही कमेंट करतोय, ती कमेंट कशा पद्धतीनं जबाबदारी पूर्ण नसावी याचं उदाहरणच अनेक नेटकऱ्यांनी यामार्फत दिलेलं आहे. तुम्ही जे काही बोलता आहात, तुम्ही जे काही म्हणता आहात, हे म्हणणं जे आहे ते डिजिटल फुटप्रिंट तयार करणारं आहे आणि एखाद्या मुलाच्या आयुष्याला पूर्णपणे काळोखात लोटू शकतो एवढी ताकद त्यामध्ये आहे. त्यामुळे कमेंट करताना आपण खरं तर खूप जबाबदारीपूर्ण कमेंट करायला हवी. त्याच्या पालकांनी काही गोष्टी टाळता आल्या असत्या, त्या मुलालाही काही गोष्टी टाळता आल्या असत्या, माध्यमांनाही काही गोष्टी टाळता आल्या असत्या, पण सगळ्यात सहज टाळता येण्याजोगी जी गोष्ट होती ती म्हणजे नेटकऱ्यांनी जबाबदारी पूर्ण न केलेलं वक्तव्य. ते आपल्याला सहज करता आलं असतं, पण अनेकांनी ते करणं टाळलं आणि सहज उपलब्ध असलेल्या पहिल्या नजरेत असलेल्या क्लिपवर आपलं मत आपण प्रदर्शित करून रिकामे झालो. कदाचित या मुलाला वेगळं काही म्हणायचं असू शकेल, कदाचित त्याच्या आजूबाजूची परिस्थिती काही वेगळी असू शकेल, अशा शक्यतांवर रिसर्च न करता, काहीही माहिती न घेता येईल त्या गोष्टींवर कमेंट करताना या पालकांवर याचा काय परिणाम होणार आहे, या मुलावर याचा परिणाम काय होणार आहे, हे आपण सहजरित्या विसरून गेलेलो आहोत. त्यामुळे माध्यमांना चुकीचं ठरवताना, पालकांना चुकीचं ठरवताना हे नेटकरी मात्र आपणही चुकीची बाब करतो आहोत हे विसरले आहेत. आणि यामुळे समाज माध्यमांमधली लिटरसी असेल किंवा तंत्रज्ञानाची लिटरसी आहे ही अतिशय आवश्यक आहे हे या निमित्ताने सिद्ध होतं. मुळातच कोणी काय करायला हवं हे आपल्याला आपण सांगू शकतो, बोलू शकतो, व्यक्त करू शकतो, पण आपल्या व्यक्त करण्याने जर एखाद्याचं आयुष्य बदलणार असेल आणि ते जर काळोखात जाणार असेल तर या विचाराचा, या कमेंटचा आपण दहा वेळा विचार करायला हवा. डिजिटल माध्यमांमध्ये जगताना आपल्यामुळे आपण कुणावर वाईट परिणाम तर करत नाही आहोत ना, याचा विचार आपल्याला करता यायला हवा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि ह्या सगळ्या प्रकरणात नक्की चूक कुणाची आहे, तुम्हाला काय वाटतं, याबद्दल आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबूया.